नमस्कार, जय maharashtra. तर आज सगळ्यात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलेली आहे. तर बातमी काय आहे, जे वेध तुम्हाला लागलेले आहेत आता आपल्या नोव्हेंबरच्या हप्त्याचे, बऱ्याच महिलांचे प्रश्न आहेत, ताई कधी हप्ता येणार, कधी हप्ता येणार, नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार, डिसेंबर संपत आला तरी हप्ता आलेला नाही. तर या संदर्भातच आपल्या महिला बाल कल्याण विभाग मंत्री यांना पत्रकारांनी जेव्हा khalapur मध्ये त्या दौऱ्यावर होत्या त्यावेळेस khalapur मध्ये त्यांना हा प्रश्न विचारण्यात आला होता की November hafta vitran कधी होणार आहे. तर त्यांनी त्याच्यामध्ये अशी माहिती दिलेली आहे की लवकरच आपल्याला ह्या नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण होणार आहे. तर त्यांनी ही त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे की मी जसं बोलले होते तुम्हाला की अगोदर आपल्या नगर परिषदच्या ज्या काही निवडणुका होत्या त्याची आचारसंहिता लागली, त्याच्यानंतर त्याचा रिझल्ट लांबला, त्याच्यामुळे आचारसंहिता चालू होती. आता परत आपल्या महानगरपालिका निवडणुकीमुळे आचारसंहिता आहे. पण त्याच्यातही त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला माहिती आहे की नोव्हेंबरचा हप्ता जो आहे त्या वितरणाला खूप उशीर झालेला आहे आणि हा हप्ता आपल्या आचारसंहितेमुळे लांबलेला आहे, पण लवकरच या नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात वितरण होणार आहे अशी त्यांनी माहिती दिलेली आहे. म्हणजेच काय, तर नोव्हेंबरचा हप्ता मला असं वाटतंय तुम्हाला आता लवकरच मिळणार आहे, कारण त्यांनी ही माहिती पत्रकारांना दिलेली आहे. बाकी ह्या 2-4 दिवसामध्ये किंवा डिसेंबरच्या 31 तारखेच्या आत हे जर वितरण झालं तर चांगलंच आहे आपल्या नोव्हेंबर महिन्याचं. पण त्यांनी डिसेंबर महिन्यासंदर्भात कुठलीही माहिती दिलेली नाही. जसं आपण म्हणत आहोत की 2 हप्ते एकत्र यावे, पण मला असं वाटतंय की 2 हप्ते जर एकत्र आले तर बरं होईल, कारण का तसंही आपला आता डिसेंबर महिना संपत आलेला आहे, बरोबर ना. नोव्हेंबरचा हप्ता ऑलरेडी म्हणजे नोव्हेंबरचा महिना ऑलरेडी संपलेला आहे, त्याचा GR पण आलेला आहे नोव्हेंबर महिन्याचा, पण वितरण आचारसंहितेमुळे लांबलं होतं. त्याच्यामध्येच आता अशी माहिती आहे की या नोव्हेंबर महिन्याचं वितरण होणार आहे, पण मला असं वाटतंय की सरकारने ह्याच्यावर विचार करावा आणि डिसेंबर महिन्याचा सुद्धा GR काढावा आणि डिसेंबर महिना आणि नोव्हेंबर महिना अशा दोन्ही महिन्याचे 3000 रुपये लाडक्या बहिणींना दिले तर खूपच चांगलं होणार आहे. बाकी तर सर्व अपडेट आल्यावरच मी तुम्हाला सांगणार आहे. तर लवकरच हे वितरण होईल. आणि मला अजून एक सांगायचं आहे की याच आपल्या नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या हप्त्यासंदर्भात मी महिला बाल कल्याण विभाग mantri_AditiTai_tatkare यांना टेक्स्ट मेसेज आणि व्हॉट्सअप मेसेज सुद्धा केलेले आहेत. त्याचबरोबर ज्या महिलांकडे दुसरे आधार कार्ड नाही त्यांची KYC होत नाहीये, कारण आपल्या अंगणवाडीतही कागदपत्र घेत नाहीत, म्हणूनही त्यांना मी टेक्स्ट मेसेज केलेले आहेत. त्याचबरोबर मी अजून आपल्या ज्या महिलांकडे कुठले कागदपत्रच नाहीयेत दुसरे आधार कार्डचे, अशाही महिला आहेत ना, त्यांचीही KYC अजून झालेली नाही. तर या संदर्भात मी महिला बाल कल्याण विभागाला माहिती पाठवलेली आहे. आता ह्याच्यामध्ये बघू आपल्याला काय अपडेट येते, पण मी आपल्या वितरणासंदर्भातही त्यांना मेसेज दिलेले आहेत की या योजनेच्या अंतर्गत खूप सारे गैरसमज सध्या पसरवले जात आहेत, कारण का नोव्हेंबरच्या हप्त्याला उशीर झाला म्हणून, बरोबर ना. त्यात मलाही प्रश्न येतच आहेत ना, चॅनलवरती कितीतरी आपल्या कमेंट येत आहेत सध्या की हप्ता कधी येणार. फक्त म्हणजे महिला तुम्ही मला असं म्हणत आहात की फक्त तुम्ही हप्त्यासंदर्भातच बोला, बाकी काही बोलू नका. किती अवघड परिस्थिती आहे बघा ना. मग मी या संदर्भात महिला बाल कल्याण विभागाला सुद्धा तुमचे जे काही कमेंट किंवा जे काही आपल्या चॅनलची लिंक आहे ती पण मी शेअर केलेली आहे. बघू आता तिथून काय अपडेट येते, पण त्याच्यामध्ये अपडेट आलीच आता ना, जी अपडेट तुम्हाला मी देत आहे आता की ती अपडेट आलीच ना की त्यांनी पत्रकाराला उत्तर दिलेलं आहे.
की नोव्हेंबर हप्त्याचं वितरण तुम्हाला लवकरच होणार आहे. तर मला असं वाटतंय नक्कीच तुम्हाला ही बातमी आनंदाची वाटली असेल. आता जसं महिला व बालकल्याण विभाग mantri_AditiTai_tatkare यांनी पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिली, म्हणजे याचा अर्थ असा आहे की आता तुम्हाला लवकरच या नोव्हेंबर महिन्याचं वितरण होणार आहे. बाकी जर समजा त्याच्यामध्ये डिसेंबर महिन्याचा जर हप्ता इन्क्लूड होऊन आला किंवा त्याच्यामध्ये हे होऊन आलं तर आपण तुम्हाला ही माहिती देणार आहोत. पण सध्या तर फक्त नोव्हेंबर महिन्याची अपडेटच आपल्याकडे आलेली आहे, जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. नक्कीच तुम्हाला हा आपला व्हिडिओ आजचा आवडला असेल. आता तुमच्यासारखंच बऱ्याच महिलांना अजून टेन्शन आलेलं असणार आहे की हप्ता कधी येणार आहे, कधी येणार आहे. बाकी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी व्हिडिओच्या अंतर्गत देतच आहे. नक्कीच आपल्या या व्हिडिओला तुम्ही शेअर कराल अशीच अपेक्षा व्यक्त करते. नवीन असाल तर सबस्क्राईब करू शकता, लाईक करू शकता आणि हाईप सुद्धा करू शकता. का करू शकता? कारण ह्याला एकही रुपया लागत नाही. सगळ्या अपडेट आपल्या चॅनलवर खऱ्या असतात. महाराष्ट्रातलं एकमेव चॅनल आहे जे तुमच्या या योजनेच्या अंतर्गतच नाही तर बऱ्याच तुमच्या समस्यांवर समाधान तुम्हाला दिलेलं आहे. तुमचे सर्व प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि प्रॉब्लेम सुद्धा सॉल्व्ह केलेला आहेत आणि अजूनही करतच आहोत. तर मला असं वाटतंय की Manisha Dhumal official हे महाराष्ट्रातलं एकमेव चॅनल आहे जे आपल्या महिलांच्या न्याय हक्कासाठी लढत आहे. तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करू शकता आणि शेअर सुद्धा करू शकता. चला तर मग परत भेटू. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.